मकर संक्रांती आणि पतंग असं समीकरणच असल्यानं संक्रांतीची चाहूल लागताच जुन्या नाशिक परिसरातील पतंगांच्या दुकानांवर पतंगप्रेमींची पतंग आणि मांजा खरेदीसाठी गर्दी वाढली आहे. यंदा वेगवेगळ्या आकारांचे, रंगांचे लहान मोठ्या आकर्षक पतंग विविध राज्यातून विक्रीस उपलब्ध झालेत. आबालवृद्धांपासून तर चिमुकल्यांपर्यंत सर्वांमध्ये पतंग उत्सवाचा उत्साह संचारल्यामुळे पतंगांची आणि मांजांची मागणी वाढली आहे. जानेवारी महिन्यात संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मात्र संक्रांतनिमित्त एक महिना अगोदरपासूनच पतंग उडविण्याचे आकर्षण पतंगप्रेमींमध्ये दिसून येते. पतंगप्रेमींच्या या उत्सवामुळे डिसेंबर महिन्यातच पतंग आणि मांजांची मागणी वाढते. त्यामुळे दूध बाजार, चौक मंडळी, खडकळी, पिंपळ चौक अशा विविध भागांमध्ये पतंगांची दुकानं थाटण्यात आली आहेत. जुन्या नाशिक परिसरातील घाऊक विक्रेत्यांकडून शहर आणि ग्रामीण भागातील किरकोळ विक्रेते देखील मोठ्या प्रमाणात पतंग आणि सुती मांजा खरेदी करताना दिसत आहेत. शिवाय विविध भागातील नागरिक विशेषतः चिमुकले पालकांबरोबर पतंग खरेदी करण्यासाठी दुकानांवर गर्दी करत आहेत. सुती मांजाची मागणीही वाढली आहे. असा बनवतात सुती मांजा. 5, 9, 12 आणि 16 तार लहान मोठे लहान धागे तार एकत्र करून 5, 9, 12 आणि 16 तारनं सुती मांजा तयार केला जातो. हा मांजा आत्तापर्यंतचा सर्वात मजबूत मांजा मानला जातो. याद्वारे बहुतेकदा मोठे पतंग उडवून पेच लढविले जातात. उत्तर प्रदेशमधील रामपूर आणि बरेली येथील कागदाच्या तावा पतंग 30 ते 50 रुपये आणि दिल्ली येथील कपड्यांची चायना पतंग 100 ते 300 रुपयांपर्यंत मिळतात. लहान मोठ्या 66 आकारांसह विविध कागदाचे रंगबिरंगी पतंग नागरिकांचं आकर्षण ठरत आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही नायलॉन मांजा विक्रीवर बंदी असल्यानं कागदी, प्लास्टिक कोटेड तसेच केवळ प्लास्टिक कागदाचा पतंग सध्या विक्रीस आलेत. पतंगप्रेमींनी नायलॉन मांजानं पतंग उडवू नये असेही आवाहन सामाजिक पर्यावरण प्रेमी यांच्याकडून जनजागृती केली जात असून नायलॉन मांजा अडकून गंभीर दुखापत झाल्यानं काहींना जीव गमवावा लागलाय. यासाठी सामाजिक संस्था, पोलीस तसेच महापालिका प्रशासनाकडून नायलॉन मांजाचा वापर टाळण्यासाठी जागृती करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, मैं मयूर पतंगवाला अमजद शेख, खड़काली, त्र्यंबक पुलिस चौकी के सामने.
अनेक वर्षापासून मी हे व्यवसाय करतो. माझ्या दादा, आजोबा असे अनेक वर्ष झाले आम्हाला हे व्यवसाय करणार. आणि आम्ही पतंगी आणतो बरेली, बरेली, रामपूर, येवलेतील धोबी पतंग आणि कापडाची पतंग, जे चायनामध्ये असते ते कापडाची पतंग असते, ते पतंग अनेक प्रकारची पतंग आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि 2 रुपयापासून तो 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये असे 50 रुपयेपर्यंत आमच्याकडे पतंग उपलब्ध आहे. मांज्याची व्हरायटी आहे, लहानपासून तर मोठेपर्यंत आहे. बरेली मांजा, जेणेकरून कोणाचा हानिकारक, गला बिला कापत नाही. आता कॉटनच्या मांजा जो पूर्वी आपण उडवत होतो ते मांजा आज आपल्याकडे आलेला आहे. ते मांज्यामध्ये <clears throat> पूर्वी 12 कोणाशी काय त्रास होणार नाही असे मांजे आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे. ते बरेलीतून आलेलं आहे. 12 तार, 16 तार आणि हे 16 तार आहे. सगळ्यात भारी क्वालिटीचे मांजा आहे. हे कॉटन मांजा आहे. कॉटन मांजामुळे कोणाचे गळा कापत नाही. असे मांजा घेऊन आपला सण साजरा करा आणि लोकांचं काय नुकसान करू नका. नायलॉन मांजा वापरू नका. लोकांची काळजी घ्या. लहान बाळांना पालकांनी समजून सांगा आणि असं ते कोणाला नुकसान होणार असं काम करू नका, जेणेकरून पर्यावरणाला नुकसान होणार असं कृती करू नका. नम्र विनंती. मी मयूर पतंगवाला. नमस्कार.
Arvachin Maharashtra News, Sanjay Hire.